साक्री रोडवर उडाणे फाट्याजवळ तिहेरी अपघात, तीन जण जखमी तर चालक जागीच ठार. याबाबत अधिक वृत्त असे की आज सकाळी धुळे तालुक्यातील साक्री रोडवर उडाणे फाट्याजवळ तिहेरी अपघात झाला. या अपघातात ट्रक क्रमांक सी क्यू झिरो चार एम एच झिरो आठ चोवीस आयसर ट्रक ड्रायव्हर चालकाकडून ताबा सुटल्याने तिहेरी अपघात घडून आला. या अपघातात ट्रकचा ड्रायव्हर जागीच ठार झाला असून सदर चालकाने नेरजवळ तीन मुलांना जागीच उडवले असल्याचे समजते. तर ट्रक चालकाने पुढे जाऊन उडाणे फाट्यालगत असलेल्या भारत पेट्रोलियम दर्शन हॉटेलसमोर पुन्हा नेरकडून धुळ्याकडे जात असताना डिव्हायडर ओलांडून दुसऱ्या दुतर्फा रस्त्यावर येणाऱ्या फोर व्हीलर चारचाकी हेक्सा एक्स टी क्रमांक ओडी सतरा एच एक्क्याण्णव एक्क्याण्णव तेरा या फोर व्हीलरला सदर फोर व्हीलर या आयसर ट्रकमध्ये घुसली. तर ट्रक क्रमांक जी जे बारा बी टी एकोणनव्वद चाळीसला धडक दिल्याने अपघातात चालक हा जागीच मयत झाला असल्याचे समजते. तर यावेळेस तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले व रस्ता बंद झाल्याने वाहन वळवीत ट्रॅफिक ही मोकळी करण्यात आली असल्याचे समजते.